सार्थ श्री दासबोध दशक एकोणीसावा समास सातवा यत्न निरुपण. श्रीराम समर्थ. कथेचे घमंड भरून घ्यावे आणि निरूपणी विवरावे, उणे पडोचिने दावे कोणी एक विषयी. भेजणार खाले पडिला तो भेजणारी जाणीतला, नेणता लोक उगाच राहिला टकमका पाहत. उत्तर विलंबी पडिले श्रोतयांस कळो आले, म्हणजे महत्व उडाले वक्तयाचे. थोडे बोलोनी समाधान करणे, रागे जोन तरी मन धरणे, मनुष्य वेधीच लावणे कोणी एक. सोसवेना चिणचिण केली, तेथे तामस वृत्ती दिसोन आली, अवघी आवडी उडाली श्रोतयाची. कोण कोण राजी राखिले, कोण कोण मनी भंगिले, क्षणक्षणा परीक्षिले पाहिजे लोक. शिष्य विकल्पे रान घेतो, तू गुरु मागे मागे धावतो, विचार पाहो जाता तो विकल्पची अवघा. आशाबद्धी क्रियाहीन नाही चातुर्याचे लक्षण, ते महंतीची भणभण बंद नाही. ऐसे गोसावी हळू पडती, ठाई ठाई कष्टी होती, तेथे संगतीचे लोक पावती सुख कैचे. जिकडे तिकडे कीर्ती माझे, सगट लोकांस हव्यास उपजे, लोकराज राखो न कीजे सकल काही. परलोकी वास करावा, समुदाव उगाच पहावा, मागण्याचा तगावा न लगावा काही एक. जिकडे जग तिकडे जगन्नायक, कळला पाहिजे विवेक. रात्रींदिवस विवेकी लोक सांभाळीत जाती, जो जो लोक दृष्टीस पडिला तो तो नष्ट ऐसा कळला. अवघेच नष्ट एक लाभला कशावरुनी. ओस मुलकी काय पहावे, लोका वेगळे कोठे राहावे, तरे खोटी सांडते घ्यावे काही एक. तस्मात लोकी वर्तताने, तयास महंती कामाने, परत्र साधनाचा उपाय श्रवण करून असावे. आपणासी बरे पोहताने, लोक बुडवावयाचे कोण कार्ये, गोड्यावडी वाया जाये विकल्पची अवघा. अभ्यासे प्रगट व्हावे, नाही तरी झाको नसावे, प्रगट होऊन नासावे हे बरे नव्हे. मंद हळूहळू चालतो, चपळ कैसा टोपतो, अरबी फिरवणार तो कैसा असावा. हे धकाधकीची कामे, तीक्ष्ण बुद्धीची वर्मे, भोळ्या भावार्थे संभ्रमे कैसे घडे. सेत केले परिवाहेना, जवार केले परी फिरेना, जन मेळविले परिधरेना अंतर्यामी. जरी चढती वाढती आवडी उठे, तरी परमार्थ प्रगटे, घसघस करिता विटे सगट लोकू. आपले लोकांस मानेना, लोकांचे आपणास मानेना, अवघा विकल्पची मना समाधान कैचे. नासक दीक्षा सिंतरु लोक तेथे कैचा असेल विवेक. जेथे बळावला विवेक तेथे राहणे खोटे. बहुत दिवस श्रम केला शेवटी अवघाची व्यर्थ गेला. आपणास ठाके ना गलबला कोठे करावा. संगीत चालिला तरी तो व्याप नाही तरी अवघाची संताप. क्षणक्षणा विक्षेप किती म्हणोनी सांगावा. मूर्ख मूर्खपणे भरंगळती ज्ञाते ज्ञातेपणे कलहो करीती. होते दोहीकडे फजिती लोकामध्ये. कारवार आटोपेना करवेना आणि उगेची राहेना. या कारणे सकळ जना काय म्हणावे. नासक उपाधीस सोडावे वय सार्थकी घालावे. परिभ्रमणे कंठावे कोठे तरी. परिभ्रमण करीना दुसऱ्याचे काहीच सोसिना. तरी मग उदंड यातना विकल्पाची. आता हे आपणाची पासी बरे विचारावे आपणासी. अनुकूल पडेल तैसी वर्तणूक करावी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे यत्न निरूपण नाम समास सातवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.